नमस्कार. आज वैशाख वद्य द्वादशी म्हणजे मुक्ताबाईंचा निर्वाण दिन. आज आपण नामदेवांचा एक अभंग पाहणार आहोत. ऋषी म्हणती हरी पातलेसे विघ्न, आता कैसे प्राण वाचतील. कोणाचीही शुद्धी नाहीची या कोणा, म्हणती नारायणा मृत्यू आला. कडाडली वीज निरंजनी जेव्हा, मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली. वैकुंठी लक्ष घंटा वाजती एक घाई, झाली मुक्ताबाई स्वरूपाकार. एक प्रहर झाला प्रकाश त्रिभुवनी, जेव्हा निरंजनी गुप्त झाली. गेले निवारुनी आकाश आभूट, नामा म्हणे कोठे मुक्ताबाई. ज्ञानेश्वरादी भावंडाच्या संगतीत नामदेवांचे अनेक दिवस अतिशय आनंदात आणि सुखात गेले. पण एक एक करीत सर्वजण समाधी घेऊ लागले. प्रत्येकालाच आपले अवतार कार्य संपले असे वाटू लागले. प्रथम ज्ञानदेवांनी संजीवन समाधी घेतली, नंतर सोपानदेवांनीही घेतली. अनेक दिवसांच्या निकट सहजीवनाने त्यांच्या निस्सीम जवळीक निर्माण झाली असता पाहता पाहता एक एक जण नामदेवांना चिरविराहाचे दुःख देऊ लागला. त्यामुळे त्यांच्या कोमल अंतःकरणात कल्लोळ निर्माण झाला होता. त्यांनी चारही भावंडाच्या समाधी प्रसंगाचे साक्षीदार असल्याने आर्ततेने वर्ण वर्णन केले आहे. येथे थोर योगिनी आणि ज्ञानेश्वरांनाही वेळप्रसंगी मार्गदर्शन करणाऱ्या छोट्या बहिणीच्या मुक्ताबाईच्या निर्वाणाचे प्रसंगाचे नामदेवांनी विलक्षण जिव्हाळ्याने वर्णन केले आहे. हा तिचा निर्वाणाचा प्रसंग या अभंगात त्यांनी वर्णन केलेला आहे. कव कैवल्याचा पुतळा सखा ज्ञानदेव आणि सोपानदेव यांच्या अंतर्धान पावण्याने मुक्ताबाईंचे मनही कैवल्याच्या हाकेसाठी आर्त झाले. ती कमालीची उदास झाली आणि तिला आता राहावे असे वाटेना. ज्ञानदेव सोपानाचा मार्ग तिने धरला. मुक्ताई उदास झाली असे फार, आता हे शरीर रक्षू नये असे तिला वाटू लागले. तिने त्यागिले आहार अन्न पाणी सकाळी, त्यामुळे एकटाच राहिलेला थोर बंधू निवृत्तीनाथ मनामध्ये तळमळत होता. त्यांनी पांडुरंगाची प्रार्थना केली की त्याने मुक्ताबाईचा नीट सांभाळ करावा. मुक्ताबाईची चित्तवृत्ती स्वस्वरूपाचे ठाई निमग्न असल्याने तिला स्वतःचे भानही राहिले नाही. सर्वजण तिच्याकडे काळजीने पाहत होते, तिला सांभाळत होते. निवृत्तीनाथ तर तिचा हात धरून रात्रंदिवस सांभाळत होते. ऋषीश्वरही मोठ्या दक्षतेने तिचा सांभाळ करीत होते. एकूण तिचा रागरंग बघून निवृत्तीनाथांनी तिच्यासाठी समाधीस्थळ निश्चित केले व त्या दिशेने वाटचाल सुरू केली.
तापी नदीच्या तीरावर मेहुण हे गाव निश्चित केले. ते प्राचीन असे सोमेश्वराचे पवित्र स्थळ आहे. वद्य वैशाख मास दशमी निर्मळ उष्ण काळ ता फार तापत असे. तेथे सर्वजण थांबले. स्थळ अतिशय रमणीय होते. निवृत्तीनाथाने मुक्ताबाईंशी एकांतात बोलणी केली आणि कोणती वेळ ठरवलीस असे विचारता ती म्हणाली, गुरुदेव, आपल्या व्यापक अशा स्वरूपाच्या ठाई कोठे जावे हा प्रश्न गमतीचा आहे. आकाशामध्ये विजा कडाडून जी ती स्वरूपाच्या ठाई सहज सामावली जाते तसे स्वस्वरूपात समरस व्हायचे. एवढ्यात सोसाट्याचा वारा सुटला. नामदेव म्हणतात, अशा उद्भवलेल्या संकटकाळी प्राण निश्चित कसे राहणार? अशा स्थितीत कोणाला शुद्धी राहिली नसती. जणू मृत्यूच अवतीर्ण झाल्यागत वाटले. नामदेव म्हणतात, अशा वेळेला आकाशामध्ये जेव्हा निरंजनी वीज कडाडली तेव्हा मुक्ताबाई एकाएकी अदृश्य झाली. वैकुंठात लक्षावधी घंटांचा नाद सुरू झाला होता. अशा स्थितीत मुक्ताबाई स्वस्वरूपाकार झाल्या. त्या निरंजनी गुप्त झाल्या. तेव्हा एक प्रहरपर्यंत प्रचंड प्रकाश होता. थोड्याच वेळात आकाश निरभ्र झाले. सर्वजण मुक्ताबाई कोठे आहे असे विचारून तिचा शोध घेऊ लागले. अशी ही अन्य भावंडांपेक्षा वेगळी समाधी पद्धतीने मुक्ताईने साधली. ती लोकविलक्षण समाधी त्यावेळेला उपस्थित असलेल्या नामदेव महाराजांनी मात्र अनुभवली. तीच आपल्या पुढे ठेवली आहे. मुक्ताबाईचा निर्वाण दिन संत दांडेकरांसारख्या अभ्यासू ज्ञानेश्वर भक्तांनी वैशाख वद्य द्वादशी असं सांगितलं आहे. बंका महार म्हणतात, न कळे वो माम आगमा निगमा जयाचा महिमा श्रुतीशास्त्रा. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.